क्रिकेट हा तसा महागडा आणि विदेशी खेळ. इंग्लंडमधील एका छोट्याशा गावात शेकडो वर्षापूर्वी क्रिकेटची सुरुवात झाली असं म्हणतात, जो आजच्या काळात फुटबॉल नंतर दुसरा सर्वात लोकप्रिय खेळ आहे. भारतात हा खेळ अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत खेळला जातो. क्रिकेट हा असा एक खेळ आहे ज्यात कोणताही भेदभाव केला जात नाही. इथे रंग, आकार, उंची, शरीर पाहून कोणाचीही निवड केली जात नाही. इथे फक्त क्रिकेटपटूला क्रिकेटमध्ये आपली प्रतिभा आणि कौशल्य दाखवावं लागतं. म्हणूनच या खेळाला जेंटलमॅन गेम्स असं देखील म्हणतात. आणि हाच जेंटलमॅन गेम्स कोकणातील तरुणांना घातक ठरतोय अशी चर्चा सध्या सुरू आहे. नमस्कार, मी taitas_fernandes आणि तुम्ही पाहताय kokani_gossip. पावसाळा संपला की ग्रामीण भागातील बहुतांश तरुणांना वेध लागतात ते म्हणजे क्रिकेटचे. अगदी ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झालेला हा क्रिकेटचा हंगाम फेब्रुवारी मार्च महिन्यापर्यंत जोरदार चालतो. या क्रिकेट खेळामुळे ग्रामीण भागातील तरुणांनी सावधानता बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. असं न झाल्यास भविष्यात तरुण वर्ग हताश होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी चिंता पालकांना सतावत आहे. भारतात अनेक ठिकाणी क्रिकेट हा खेळ खेळला जातो. या खेळामुळे तरुणांना उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध झालं आहे. पण असं चित्र फारच दुर्मिळ पाहायला मिळतं. परंतु क्रिकेट खेळामुळे शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मोठा फटका बसत आहे. मात्र कोण आवर घालणार या वेडाला? रात्रंदिवस तरुणांमध्ये जी चर्चा चालते ती फक्त क्रिकेटचीच. अगदी 10-12 वर्षाच्या मुलांना क्रिकेटचं इतकं वेड लागलंय की मुलांचं अभ्यासावर लक्ष राहिलं नाही. यामुळे मुले अभ्यासात मागे पडत आहेत. तळ कोकणातल्या बहुतेक गावागावात जानेवारी ते एप्रिल या कालावधीत शेतातल्या मळ्यात म्हणजे कुणग्यात मोठ्या प्रमाणावर क्रिकेटचे सामने भरवले जातात. या सामन्यांसाठी युवक वर्ग आपला कामधंदा सोडून मॅचेसला जातात. ही परिस्थिती सत्य आहे. क्रिकेटच्या नादामध्ये आपण आपल्या भविष्याचं वाटोळं करतोय याचं भान त्यांना राहिलेलं नाही. दिवस रात्र जर क्रिकेटची चर्चा असेल तर अभ्यासात आणि नोकरी धंद्यात मन लागायचं कसं? यावर काही बंधनं ठेवायला पाहिजेत, नाहीतर येणाऱ्या पिढीला बर्बाद होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. कमीत कमी प्रत्येकाने आपल्या मुलाला क्रिकेटपासून दूर ठेवावं अशी अपेक्षा चिंताग्रस्त पालक व्यक्त करतात. एकदा क्रिकेटचा मोसम सुरू झाला की मुलं कॉलेजला जातो असं सांगून कॉलेजला न जाता बरीचशी मुले सरळ क्रिकेट बघायला आणि खेळायला जातात आणि आपलं शैक्षणिक नुकसान करतात. यात महत्वाचं म्हणजे तरुण वर्गाला खुश करण्यासाठी आणि मतांची पोळी आपल्या पक्षाच्या तव्यावर भाजण्यासाठी राजकीय पक्षाचे नेते या मॅचेसला आपली स्पॉन्सरशिप देतात. त्यामुळे कमीत कमी राजकीय पुढाऱ्यांनीही आपली स्वतःची जबाबदारी समजून कोणीही क्रिकेटला पैसे मागायला आले तर देऊ नका आणि स्वतः क्रिकेटचे सामने ठेवू नका.
येणाऱ्या पिढीला सुधारण्यासाठी हातभार लावा अशी आर्तसाद पालक वर्गातून ऐकू येत आहे. या क्रिकेटच्या स्पर्धा बहुतेक शुक्रवार, शनिवार आणि रविवारी असल्याने शाळा महाविद्यालयातील युवक तसेच वेगवेगळ्या ठिकाणी कामाधंद्यानिमित्त असलेला तरुण वर्ग कामाला दांडी मारून या स्पर्धा खेळतात व स्वतःचे मोठे नुकसान करतात. खेळणारा खेळाडू कधी कधी जिंकतो आणि पैसे कमवतो, पण बघे मात्र आपल्या तोंडाची वाफ घालून दिवस फुकट घालवतात. शिवाय पेट्रोलचा खर्चही वाया जातो. ही सत्यता नाकारता येत नाही. या क्रिकेटच्या स्पर्धेत विजेत्या संघांना हजारोंची रोख रक्कम, बोकड, कोंबडी तर चौकार षटकारासाठी काही ठिकाणी बियर, रोख रक्कम आदी बक्षिसे ठेवली जातात. अशा बक्षिसांमुळे तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढीस लागली आहे. तसेच एका गावातून 2 ते 3 क्रिकेटचे संघ खेळत असल्यानं गावागावात दुफळी निर्माण होत आहे. क्रिकेट खेळताना खेळाडूंना आवश्यक असलेल्या जर्सीची अंदाजे किंमत कमीत कमी 500 रुपये, शूज 500 रुपये, कॅप 100 रुपये, इतर खर्च 500 रुपये असा एका खेळाडू मागे कमीत कमी 1600 ते 1700 रुपयांचा खर्च येतो. तसेच ज्या ठिकाणी स्पर्धा असतात तेथे जाण्या येण्याचा, जेवणाचा खर्च पाहिला तर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. या स्पर्धा आयोजित केल्या जातात तेथे मंडपासाठी कमीत कमी 25 ते 50 हजार रुपये, डीजे 20,000, युट्यूबसाठी 25 ते 30 हजार, त्याचप्रमाणे पंचांसाठी 1000 रुपये, समालोचकांसाठी 1000 रुपये असा खर्च येतो. ग्रामीण भागातील खेळाडू टेनिस बॉलच्या क्रिकेट स्पर्धा खेळत असून या टेनिस क्रिकेटला कुठेही व्यावसायिक दर्जा नाही. त्यामुळे ग्रामीण भागात सीझन क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्यास निदान हजारोतून एखादा व्यावसायिक खेळाडू तयार होऊ शकेल. याबाबत तरुणांनी अंतर्मुख होऊन विचार करावा ही अपेक्षा व्यक्त होत आहे. यासोबतच मी इथेच थांबतो. अशाच नवनवीन गॉसिप पाहण्यासाठी कोकणी गॉसिप पाहायला विसरू नका. नमस्कार.